हां सर, काय कारवाया चालू केल्या?
आता आगामी सण आणि उत्सवांचा महिना चालू होणार आहे. यापासून आता वेगवेगळे सण, श्रावण महिन्यातले गणपती उत्सव आणि परत नवरात्रापर्यंत वेगवेगळे सण महोत्सव असतात. त्याच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आम्ही आत्तापासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. त्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत त्यांचे व्हेअरअबाउट शोधणं, ते कुठे आहेत, मागच्या तीन वर्षातले गंभीर गुन्ह्यांमधल्या आरोपींचा शोध घ्यायचा, ते कुठे आहेत आणि त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करायची, ही एक आम्ही मोहीम सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आमची कारवाई सुरू आहे. त्यामध्ये मग तडीपार, स्थानबद्ध आणि एकशे दहा सारख्या कारवाई आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर शहरामधील आस्थापनांना एक ठराविक वेळ नेमून दिलेली असते संध्याकाळी बंद करण्याची. त्या आस्थापना त्या वेळेला बंद होतात का हे बघण्याकरता आम्ही सदर आणि कदीम हे दोन शहरातली जी मुख्य पोलीस स्टेशन्स आहेत त्यामध्ये तीन तीन पथकं स्थापन केलेली आहेत. ते प्रत्येक पथकामध्ये एक पी एस I रँकचा अधिकारी आणि गरजेनुसार अंमलदारांची पण नियुक्ती केलेली आहे. आणि रात्री आस्थापना वेळेवर साडेदहा ते अकराच्या दरम्यान बंद होतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत. आणि ती मागील म्हणजे पूर्वापार चालत आलेलंच आहे ते, परंतु आता मागच्या आठ दिवसापासून आम्ही ती एक मोहीम एक्सटेन्सिव्हली मोठ्या प्रमाणावर सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आम्ही ही आस्थापना बंद करत आहोत. ही कारवाई इथून पुढे अशीच चालू राहणार आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची ढील देणार नाही आहोत. अकरा वाजता सर्व आस्थापना बंद होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मलाही जनतेलाही असं आवाहन करायचं आहे आणि जे व्यापारी वगैरे आहेत त्यांनाही आम्हाला आवाहन करायचं आहे की आपल्या आस्थापना त्यांना नेमून दिलेल्या वेळेत त्यांनी बंद कराव्यात आणि पोलिसांना या कामामध्ये सहकार्य करावं. त्याचबरोबर सोशल मीडियावर आक्षेपार्ह किंवा दुसऱ्या समाजाच्या भावना, जाती धर्माच्या, जाती समूहाच्या, धर्मसमूहाच्या भावना दुखावल्या जातील असे काही आक्षेपार्ह पोस्ट करण्याची प्रवृत्ती आणि काही घटना अशा निदर्शनास आलेल्या आहेत. आपण त्यामध्ये गुन्हे पण दाखल केलेले आहेत. परंतु माझं तरुणाईला असं आवाहन आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे अशा आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, जेणेकरून अन्य समूहाच्या भावना दुखावल्या जातील. आम्ही अशा इसमांवर, अशा लोकांवर जे असे प्रसारित करत आहेत त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करणार आहोत. आम्ही गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. माझं युवकांना असं आवाहन आहे की साधारणपणे टीनेजर्स युवक आहेत यामध्ये, त्यांच्या आगामी करिअरच्या दृष्टीनं त्यांनी अशा प्रकारच्या कुठल्याही कृत्यामध्ये सहभागी होऊ नये असं मी त्यांना आवाहन करतो.